विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत वैज्ञानिक लिस्टर यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाल होता इसवी सन अठराशे सत्तावीस ते एकोणीसशे बारा. सुरुवातीला ऐकूयात ओव्या. शल्यचिकित्सा क्रियेसाठी अवजारांची निकड मोठी, परिनिर्जंतुक करण्यासाठी उपाय नव्हता उपलब्ध. लिस्टरने प्रयत्न केले, कार्बॉलिक ॲसिड योजिले, जखमा अवजारे झाले, जंतुविरहित ते धवा. उपाय दिसे सोपा वरवरी, परी उपयोजन केल्यावरी, परिणाम दिसे सत्वरी, मूल्य त्याचे जाणावे. आता ऐकूयात माहिती. पूर्वीच्या काळी विषाणूंचे अस्तित्व आणि त्यांचे परिणाम याविषयी अनभिज्ञता असल्यामुळे शस्त्रक्रिया करताना वापरल्या जाणाऱ्या अवजारांची काळजी घेतली जात नसे. जीवाणूंपासून रोग पसरतात ही त्या काळी माहिती नसल्यामुळे जखमा वाईट वातावरणाने चिघळतात असा सर्वत्र समज होता. त्यामुळे रुग्णालयामध्ये काही वेळा ताजी हवा खेळवली जात असे. परंतु शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर मात्र आपले हात न धुताच शस्त्रक्रिया करीत. किंबहुना डॉक्टर आपल्या अंगावर जो कोट घालत तोही धुतलेला नसे. या कोटाला रक्त आणि शरीरातील इतर स्राव लागलेले असत. ज्या डॉक्टरचा कोट अधिक अस्वच्छ तो डॉक्टर सर्वात यशस्वी मानला जाई. परंतु त्यामुळे अनेक रुग्ण मृत्युमुखी पडत असत. शस्त्रक्रिया केल्यानंतर मूळ आजारावर उपचार झाला तरी रुग्णाला जीवाणूबाधा झाल्यामुळे नवीनच संकट उभे राहत असे.
शस्त्रक्रिया यशस्वी होऊनही रुग्णांच्या दगावण्याचे प्रमाण त्यामुळेच अधिक होते. लिस्टर या शल्यचिकित्सकाने त्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न केला. वैद्यकीय व्यवसाय करीत असताना संशोधनाची दृष्टी ठेवून योगदान देणाऱ्या काही थोड्या शास्त्रज्ञांमध्ये त्याची गणना होते. यामागे त्यांच्या ठिकाणी असणारा वाचनाचा व्यासंग कारणीभूत झाला. लिस्टर यांच्या वाचनामध्ये लुई पाश्चर या फ्रान्समधील संशोधकाने मांडलेली काही निरीक्षणे आली. सडण्याची आणि आंबण्याची प्रक्रिया रोगजंतूंमुळे ऑक्सिजन नसलेल्या वातावरणात घडून येते हे लुई पाश्चर यांनी दाखवून दिले. अशा रोगजंतूंचा जखमेत शिरकाव झाल्यास जखम चिघळून तो अवयव कापावा लागत असे. हे टाळण्यासाठी लुई पाश्चर यांनी गाळण, उष्णतेचा वापर आणि रासायनिक द्रावण वापरण्याच्या सूचना केल्या होत्या. लिस्टर यांनी या सूचनांचा उपयोग आपल्या व्यवसायात करून त्यामधून काही निष्कर्ष काढले. जखमा निर्जंतुक केल्यास त्या चिघळत नाहीत हे त्यांना यातून कळले. त्यामुळे शस्त्रक्रियेसाठी वापरली जाणारी अवजारेही निर्जंतुक करायला हवीत याची त्यांना जाणीव झाली. कार्बोलिक आम्लांचा वापर करून त्यांनी अवजारे निर्जंतुक केल्यानंतर त्यांना त्याचा फायदा झाला. त्यांच्या या संशोधनामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचण्यास मदत झाली. कार्बोलिक आम्ल वापरून जखमा स्वच्छ केल्यास गँग्रीनचे प्रमाण कमी होते हे त्यांनी सप्रमाण दाखवून दिले. यावर आधारित आपली निरीक्षणे शोधनिबंधांच्या स्वरूपात प्रसिद्ध केली. त्यांच्या या संशोधनाला मान्यता मिळाली. प्रसूती काळात मदत करणारी बाई अर्थात सुईणीने केलेल्या प्रसूतीमधून जन्मलेल्या मुलांमधून मरणाऱ्यांचे प्रमाण कमी होते, कारण सुईणीचे हात स्वच्छ असत. याउलट डॉक्टरांनी केलेल्या प्रसूतीमध्ये हे प्रमाण अधिक होते. त्यामुळे प्रसूती होण्यासाठी मदत करताना कार्बोलिक आम्लाने हात धुणे आणि स्वच्छ हातमोज्यांचा वापर करणे त्यांनी डॉक्टरांना बंधनकारक केले. शस्त्रक्रियेची जागा स्वच्छ ठेवण्याकडे भर दिला. त्यामुळे बालकांमध्ये अकाली मृत्यूचे प्रमाण कमी झाले. त्यामुळे त्यांना निर्जंतुकीकरण पद्धतीचा जनक असे म्हटले जाते. श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलेत लिस्टर यांच्याविषयी. ओवी गायन, कल्पनाविस्तार आणि सादरीकरण केले होते डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.